नमस्कार, Mrunalcooking या चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या बाजारात आवळे भरपूर येत आहेत. आज मी आवळ्यांचा जाम करते आहे. हा आवळ्यांचा जाम तुम्ही पोळीला लावून फोल्ड करून लहान मुलांना डब्यात देऊ शकता किंवा ब्रेडला लावून सँडविच करून देऊ शकता किंवा धावपळीच्या वेळी 2 चमचे जाम खाऊन त्याच्यावर एक ग्लासभर दूध पिलं तरी तुमचं पोट भरेल. आवळ्यामध्ये सी विटॅमिन्स भरपूर असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आवळा पित्तशामक आहे, त्यातील फायबर्समुळे पचनक्रिया सुधारते. केसांना काळेपणा येण्यासाठी, आणखीन चमकदार होण्यासाठी आवळा अत्यंत उपयुक्त आहे. गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर कुकर ठेवला आहे, पाणी घातलेलं आहे गरम होण्यासाठी आणि त्याच्यावर मी एक चाळण ठेवलेली आहे. ह्या चाळणीमध्ये मी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुतलेले आवळे ठेवते आहे. अर्धा किलो आवळे आहेत. वाफवण्यासाठी त्याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. 8 ते 10 मिनटं आवळे वाफवून घेतलेले आहेत. झाकण काढलेलं आहे. बघूया आपण आपले आवळे शिजलेत का. चमच्याच्या सहाय्याने मी तोडून बघते आहे, आवळे छान शिजलेले आहेत आणि त्यांचा रंग पण बदललेला आहे. गॅस बंद करते आहे. आवळे थंड होण्यासाठी मी बाजूला काढून घेतलेले आहेत. आवळे गार झालेले आहेत. आता ते फोडून त्यातली बी मी बाहेर काढते आहे. आवळे जशी कळी उमलते ना तसं उमलले जातात, आणखीन पटकन त्यांचे तुकडे काप होतात. इथं आवळे ज्या पाण्यात मी वाफवले होते ते पाणी मी काढून घेते, ते टाकायचं नाही आहे, आमटी भाजीत वापरू शकता. इथं मी सरबत करते आहे. चवीप्रमाणे मीठ घातले, वेलदोड्याची पूड घालते आहे, 2 चमचे साखर घालते आहे, अर्ध लिंबू पिळून घेते आहे. सरबत छान ढवळून घ्यायचं आहे. आपलं सरबत तयार झालेलं आहे मस्त. आवळ्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आहे आणि त्याचा पल्प म्हणजे गोळा तयार करून घेणार आहे. आवळ्याचा पल्प छान तयार झाला आहे. तो मी आता मोजून घेते आहे, म्हणजे आपल्याला साखर त्या प्रमाणात घालता येईल.
इथं एक वाटी जॅम आहे, आणखीन एक वाटी अजून मिक्सरमध्ये आहे. गॅस चालू केलेला आहे. कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातले आहे. तूप घालणं ऑप्शनल आहे. आणि यामध्ये मी 2 वाट्या आवळ्याचा पल्प घालते आहे आणि तो तुपामध्ये परतून घेते आहे. आवळे आपण वाफवलेले होते, त्यामुळे 2 ते 3 मिनिटात आपल्याला आवळ्याचा पल्प शिजवून घ्यायचा आहे. इथं मी 2 वाट्या आणखीन वर थोडी म्हणजे जवळजवळ 2.25 वाट्या साखर घालून घेते आहे. आवळा चवीला आंबट पण असतो, थोडासा तुरट पण असतो. आता साखर आणि आवळा एकजीव करायचा आहे. साखर जसजशी मुरेल तसतसा तिचा पाक होईल आणि त्याच्यामध्ये आवळे शिजतील. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं साखर सगळी विरघळली आहे आणि मिश्रण पातळ झालेलं आहे. आता या जाममध्ये मी 1 चमचा वेलदोड्याची पूड घातली आहे, 1 चमचा जायफळाची पूड घातलेली आहे, 1 चमचा सुंठ पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा दालचिनी पावडर घातलेली आहे. हे मसाले घातल्यामुळे आपला जाम अतिशय पौष्टिक आणि आरोग्यवर्धक होणार आहे. बाजारातून वेगळा च्यवनप्राश आणण्याची गरज नाही आहे. जामचा रंग आता बदललेला आहे आणि थोडासा तो घट्ट पण व्हायला लागलेला आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातले, एका लिंबाचा रस घातला आहे. लिंबाच्या रसामुळे चव छान येतेच, त्याशिवाय पदार्थाला थोडीशी चकाकी पण येते. जाम ढवळून घ्यायचा आहे. आता आपला जाम होत आलेला आहे. 7 ते 8 केशराच्या काड्या घालते आहे जाममध्ये. जाम एकत्र करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला जाम आता चांगला असा घट्ट झाला आहे आणि रंग पण बदललेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे. जाम झाला आहे की नाही बघण्यासाठी मी तो थोडासा एका ताटलीत काढून घेते आणि ताटली तिरकी वाकडी करून बघते. जाम हलत नाही आहे, ओघळत नाही आहे, म्हणजे आपला जाम तयार झालेला आहे.
रंग तर खूप सुंदर आलेला आहे. मसाल्यांमुळे तो आरोग्यवर्धक झालेला आहे आणि आता तो कढईला लागत नाही, सुटायला लागला आहे कढईपासून. आपला जॅम तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते आहे आणि जॅम सर्व्हिंग प्लेटमध्ये काढून घेते आहे. रंग छान आलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अभिप्राय कळवा. आवळा कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये थंडीमध्ये अवश्य खावा.